पेण तालुक्यातील हेटवणे आदिवासीवाडी येथील चार वर्षीय किशोरी किरण महालकर ही मुलगी बारा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता अचानक बेपत्ता झाल्याने परिसरात खळबळ उडाली होती. पोलीस आणि ग्रामस्थ गेले दोन दिवस तिचा घनदाट जंगलात शोध घेत होते, मात्र यश मिळत नव्हते. मात्र तिसऱ्या दिवशी शुक्रवारी चौदा नोव्हेंबर रोजी पोलिसांच्या शोध पथकाला या चिमुकलीला जंगलात सुखरूप शोधण्यात मोठे यश आले आहे. किशोरी ही बुधवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास आपल्या आजीसोबत गावाबाहेरील नाल्याजवळ गेली होती. आजीने तिला बाजूला उभे केले असता फक्त काही मिनिटातच ही चिमुकली बेपत्ता झाली. आजीच्या आरडाओरडानंतर गावकऱ्यांनी तात्काळ शोधकार्य सुरू केले. गावाला लागून घनदाट जंगल असल्याने गावकऱ्यांनी संपूर्ण परिसर शोधून काढला, परंतु मुलीचा कुठेही शोध लागला नाही. त्यानंतर नातेवाईकांनी पेण पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक घटनास्थळी रवाना करण्यात आले. शोधादरम्यान गावकऱ्यांना जंगलात मुलीची चप्पल आणि ड्रेस सापडला, परंतु किशोरीचा तपास लागला नाही. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी तात्काळ सूत्रे हाती घेतली. पोलिसांनी ॲक्शन मोड घेत सीआरपी, क्यूआरटी, श्वान पथक, खोपोली येथील गुरुनाथ चालकर यांचे हेल्थ फाउंडेशन, बचाव पथक, मावळा प्रतिष्ठान आणि सुमारे दोनशे स्वयंसेवकांना पाचारण केले. स्वतः पोलीस अधीक्षक दलाल यांनीही गुरुवारी दिवसभर शोध मोहिमेत सहभाग घेतला होता. अखेर दोन दिवस अहोरात्र शोध घेऊनही यश मिळत नव्हते. मात्र शुक्रवारी सकाळी पुन्हा एकदा टीम तयार करून शोध मोहीम सुरू करण्यात आली. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास शोध घेत असताना जंगलातील गवताच्या झुडपातून रडण्याचा आवाज ऐकू आला. त्या दिशेने धाव घेतली असता तिथे किशोरी सुखरूप अवस्थेत आढळून आली. दोन दिवस अन्न पाण्याशिवाय ती इतक्या घनदाट जंगलात कशी राहिली याचे आश्चर्य व्यक्त होत आहे. किशोरी सुखरूप सापडल्याने ग्रामस्थांनी आणि शोध मोहिमेत सहभागी झालेल्या सर्व बचाव पथकांचे आभार मानले. यावेळी डॉक्टरांच्या पथकाने तिची प्राथमिक तपासणी केली. दरम्यान चार वर्षांची चिमुकली इतक्या घनदाट जंगलात गेली कशी याबाबत गूढ कायम आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल हे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
एक साडेचार वर्षाची मुलगी ती मिसिंग असल्याबाबतची माहिती पेण पोलीस स्टेशनला साधारण दुपारी दोन वाजल्याच्या आसपास प्राप्त झाली. माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस निरीक्षक बागुल, ए पी I Rajput यांची टीम आणि डी पी ओ पेण जालिंदर नानकू साहेब हे सर्व यांची टीम हे त्वरित स्पॉटवर पोहोचले. त्यानंतर त्यांनी सदरची बातमी वरिष्ठांना दिल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक दलाल मॅडम यांनी अलिबागहून डॉग स्क्वॉड आणि इतर बाकी टीम सर्चिंगसाठी या ठिकाणी पाठवल्या. बारा तारखेला इमिडिएटली रात्री जवळपास दहा ते अकरा वाजेपर्यंत सर्व तो अ, डो हेटवणे आदिवासी वाडीच्या मागचा परिसर पूर्ण तो जो जंगल परिसर आहे तो जंगल परिसर टीमने पूर्ण सर्च करून का सर्च केला. त्यानंतर तेरा तारखेला सकाळी सात वाजल्यापासून जवळपास दोनशे ते अडीचशे पोलिसांचा पूर्ण ता फौजफाटा, त्याच्या जोडीला पूर्ण का कारण डोंगर परिसर असल्यामुळं फॉरेस्ट विभागाचं पथक, त्यासोबतच गावातील सर्व हेटवणे आदिवासी वाडी परिसरातील सर्व आपले बांधव आणि मुलं, तरुण मुलं, या सगळ्यांचं एकत्रित पथक, त्या जो सो जोडीला हेल्प फाउंडेशन खोपोली यांचं पथक, या सर्वांनी त्या परिसरामध्ये पूर्ण एक्सटेन्सिव्ह असं आपण सर्चिंग मोहीम राबवली. त्या सर्चिंग मोहिमेदरम्यान आपल्याला संबंधित जी मिसिंग झालेली मुलगी होती तिचे चपला, तिचे कपडे देखील त्या परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी डोंगर परिसर आपल्याला आढळून आले. या घटनेबाबत ती मुलगी साडेचार वर्षाची असल्यामुळे कायद्यानुसार त्यामध्ये पेण पोलीस स्टेशनला अपहरणाचा गुन्हा देखील त्वरित दाखल करण्यात आला होता. हे सर्चिंग ऑपरेशन चालू असताना काल माननीय पोलीस अधीक्षक दलाल मॅडम या देखील स्पॉटवर आल्या. सर्व स्पॉटला पूर्ण त्या जंगल परिसराला त्यांनी भेट देऊन पूर्ण टीमला सर्व तपासाबाबत तपासाचा आढावा घेतला आणि तपासाबाबत पुढं काय करायचं याच्या सर्व सूचना दिल्या. त्यानुसार आज काल जे काही सर्चिंग झालं होतं आणि जो काही तपास बाकी होता त्यामध्ये आज परत आज सकाळी स साडेसात वाजल्यापासून पूर्ण परिसराची जो परिसर सर्च करायचा राहून गेलेला होता कालच्या दिवसात, त्या सर्चिंग चालू असताना सकाळी दहा ते सव्वा दहाच्या आसपास ती मिसिंग झालेली जी सव्वा सव्वा चार वर्षाची मुलगी जी होती ती मुलगी त्या त्या ठिकाणी मिळून आली. नंतर त्या मुलीला इमिजिएटली वैद्यकीय पथकाच्या मदतीनं आपण उपजिल्हा रुग्णालय पेण या ठिकाणी तिला भरती केलेलं आहे. तिच्यावर पूर्ण पुढचा वैद्यकीय उपचार सद्यस्थितीत चालू आहे. डॉक्टरांचं पथक या ठिकाणी स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत, इथले अवेलेबल डॉक्टर आणि गरजेनुसार अलिबाग, पनवेल या ठिकाणचे जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनी देखील या ठिकाणी भेट दिलेली आहे. तपासाच्या अनुषंगाने पोली जे काही वैद्यकीय सॅम्पल्स आहेत ते सर्व ते की त्यांनी का काढून पोलिसांच्या ताब्यात लवकरच ते देण्यात येणार आहेत. अशा पद्धतीनं या गुन्ह्याचा जो काही तपास चालू आहे, लवकरात लवकर हा जो काही घटना किंवा हा जो गुन्हा घडलेला आहे त्याच्या अंतिम पर्यंत पोलीस लवकरात लवकर पोहोचतील.